आपण पाहत आहात JANSHAKTI TV NEWS 18, सामान्य जनतेचा बुलंद आवाज. कोल्हापुरात एमडी ड्रग्ज हस्तगत. दिवाळीची धामधूम चालू असतानाच एमडी ड्रग्जची तस्करी करणाऱ्या तरुणाला शाहूपुरी पोलिसांनी गुरुवारी रात्री उशिरा अटक केली. ऋषिकेश प्रफुल्ल जाधव, वय 28, राहणार गीता अपार्टमेंट शेजारी, घाटगे कॉलनी, कोल्हापूर असं त्याचं नाव आहे. संशयिताकडून 4.03 ग्रॅम एमडी ड्रग्ज व दुचाकी असा 2 लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. चौकशीत मुंबई कनेक्शन उघड झाल्यानं तस्करीत गुंतलेले आंतरराज्य रॅकेट चव्हाट्यावर येण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. संशयित ऋषिकेश जाधव याच्याकडे कसून चौकशी करण्यात येत आहे. शहर परिसरात व्हिडिओग्राफर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या तरुणाकडे झडतीमध्ये एमडी ड्रग्ज आढळून आल्यानं आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर धीरजकुमार बच्चू यांच्या आदेशाने शाहूपुरीचे पोलीस निरीक्षक संतोष डोके व पथकाने रुईकर कॉलनी चौक, कदमवाडी रस्त्यावर सापळा रचून ही कारवाई केली. संशयित जाधव हा काही दिवसांपासून तस्करीतील उलाढालीशी संबंधित असल्याची माहिती अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर बच्चू यांना मिळाली होती. गांजा पाठोपाठ कोल्हापुरात एमडी ड्रग्जसुद्धा सहज उपलब्ध झाला आहे.
चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या JANSHAKTI TV NEWS 18 चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.